नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मोहाडी येथील पिंपळादेवी श्री महालक्ष्मी माता, श्री महादेव, श्री गुरुदत्त, श्री हनुमंत प्रतिमाच्या भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा लोकार्पण सोहळा माजी मंत्री रोहिदास पाटील व ग्रामीण आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थित सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक राजेंद्र पैलवान शिंदे यांचाही वाढदिवस असल्याने त्यांचाही सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे हे होते. दिनांक 26 डिसेंबर पासून महंत यांचे प्रवचन सुरूच होते. ग्रामीण आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली. राजेंद्र पैलवान शिंदे यांच्या 57 वाढदिवसानिमित्त त्यांचेही सत्कार केला. याच ठिकाणी महाभंडाऱ्याचे आयोजन केले होते. सोलापूर, कोल्हापूर, नाशिक व इतर जिल्ह्यातूनही भाविक व पैलवान कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
प्रेम सहित जो आरती गावे, प्रेम सहित जो आरती गावे, वो राधा रानी के दर्शन पावे. वास सदा वृंदावन
पैलवानचा 57 वाढदिवस आहे म्हणे. मला आश्चर्य वाटलं. मी म्हटलं ते तर आता दिसायला 48 49 दिसून राहिले, माझ्या बरोबरचे दिसत आहेत आणि 57 कधी होऊन गेले म्हटलं. आणि पण आता 57 वयामध्ये सुद्धा एवढ्या तरुण दिसणारे आमचे मामा परवापासून परत आता त्या ठिकाणी यात्रेला निघाले आहेत आणि तिरुपतीच्या यात्रेपर्यंत जाऊन ते पुन्हा एकदा दुसरी तिरुपतीची वारी करून येणार आहेत 5 तारखेपासून. किती दिवस लागतील मामा जायला?
50 दिवस तुम्ही चालत राहा, पुरा कर दिया मंदिर को. ही संकल्प पूर्ण करण्याबद्दल मनापासून खरं तर राजू पैलवानला आज या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या मोहाडीचा आणि या संपूर्ण परिसराचा राजू पैलवान, बापूजी आणि या सर्वांच्या आशीर्वादाने फार मोठा कायापालट होईल आणि आम्हाला सर्वांच्या वरती त्यांच्या आशीर्वादाची छत्रछाया अशीच कायमस्वरूपी राहील, अशीच या ठिकाणी प्रभूचरणी, पिंपळादेवीच्या मातेच्या चरणी प्रार्थना करतो. पिंपळादेवी मातेलाही प्रार्थना करतो की येणाऱ्या काळामध्ये जरी कोरोनाची पुढची लाट आली तरी सुद्धा आमच्या मोहाडीवरती आणि आमच्या संपूर्ण जिल्ह्यावरती तुझं लक्ष असू दे. आणि मी तुम्हाला 100% सांगतो की ही पिंपळादेवी आपल्याकडे बसलेली आहे, आपल्याला कोणालाच काहीच होणार नाही. अत्यंत चांगल्या मनोभावाने आपली सर्व संकल्पना पूर्ण होतील. पुन्हा एकदा राजू पैलवांना आणि त्या संपूर्ण कुटुंबाला मनापासून धन्यवाद अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
पुरा गावाच्या लोकांनी 7 दिवस पुरा गावाच्या लोकांनी 7 दिवस या कथेचा पूर्ण आनंद घेतला. साधू संत महात्मा आलेत, कुणाल बाबा आलेत, रोहिदास पाटील आलेत, बापूजी आहेत, सर्वांचं मी आणि पुरा गावाचा आभार मानतो. सर्वांनी कथाचा लाभ घ्या आणि प्रसाद आता सर्वांनी सर्वांनी आता लाभ घ्यायचा आहे. थोडा टायमात सर्वांसाठी प्रसाद ठेवलेला आहे आणि सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
संत महात्मा आलेले आहेत. तसेच या मोहाडी परिसरातील, धुळ्यातील आजूबाजूचे खेड्यातील ग्रामस्थ इथे येऊन त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि सर्व माता भगिनी, ज्येष्ठ तसे बालक सर्वांनी मिळून या कार्यक्रमाला हातभार लावला, त्याच्यामुळे ही शोभा वाढलेली आहे. आज बाबांच्या हस्ते, शुभ हस्ते पलवांच्या जन्मदिनी पिंपळादेवी माता, शंकर भोले, गुरुदत्त महाराज, महालक्ष्मी माता, गणपती आणि गणेश, तो बजरंगबली या सर्वांच्या मूर्तींचं आज लोकार्पण बाबांच्या हाती झालेलं आहे. आजच्या शुभदिनी आपण सर्व महंत, साधू संत, तसेच पहलवानचे आलेले मित्र, पहलवान कंपनी इंदोरहून कोणी आलेले, कोणी पुण्याहून, कोणी नाशिकहून, या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.